श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत. रात्री झोपण्यापूर्वी हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा करणे शुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी उपाय कोणकोणते आहेत, चला तर पाहूया. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताला दूध आणि लाया अर्पण करण्याची परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे.
असे केल्याने सर्पदंशाची भीती नाहीशी होते आणि तुमच्यासोबत तुमच्या घराची आर्थिक सुबलता देखील वाढते आणि देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरामध्ये वास करते. नागपंचमीच्या दिवशी संपत्ती वाढवण्यासाठी उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते. तुमच्या घरात समृद्धी येते आणि सर्व संकटे तुमच्या घरावरचे नक्कीच दूर होतात. नागपंचमीला नागदेवताची पूजा केल्याने आर्थिक समृद्धी वाढते आणि भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतात. नागदेवता हे शिवाचे अलंकार मानले जाते. त्याची पूजा केल्याने तुमच्या जीवनात आनंद येतो आणि तुमच्या सर्व मनोकामना नागदेवता आणि शिव पूर्ण करतात. भगवान शंकराच्या कृपेने तुमचे संपूर्ण कुटुंब सर्पदंशापासून वाचते आणि तुमच्या घरात सुखसमृद्धी वाढते. नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर संपत्ती वाढवण्यासाठी काही उपाय आर्थिक स्थिती मजबूत करतात आणि कुटुंबातील प्रत्येकाच्या आपल्या घरामध्ये प्रगती होते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जे उपाय सांगणार आहे ते पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केल्यावर नक्कीच याचं तुम्हाला उचित ते फळ मिळेल. नागपंचमीला रात्री झोपण्यापूर्वी ही वस्तू तिजोरीत ठेवा. नागपंचमीला पूजा केल्यानंतर तिजोरीत लाल कपड्यात पाच सुपाऱ्या बांधून ठेवा. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व अडचणीचे समस्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी तुमच्या तिजोरीकडे आकर्षित होते. तुमच्या घरात सुख समृद्धी वाढते आणि तुमची कायम प्रगती होते आणि तुमचे आखडलेले कामही पूर्ण होतात. तुम्ही कोणत्याही अडथळ्याशिवाय व्यवसायात प्रगती करू शकता. तुम्हाला ही सुपारी एक वर्ष ठेवायची आहे आणि दुसऱ्या नागपंचमीच्या दिवशी दुसरी सुपारी बांधायची आहे आणि पहिली सुपारी नदीमध्ये वाहायची आहे. नंबर दुसरा उपाय आहे पिवळा शेल उपाय. आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पिवळ्या गायीच्या मूर्तीची पूजा करायची आहे आणि कच्च्या दुधात काही वेळ भिजवल्यानंतर गंगाजलाने ती गाय स्वच्छ करा आणि नंतर आपण जिथे पैसे ठेवतो त्या ठिकाणी ती गाई ठेवून द्या. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते. भगवान शंकराचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहावो पिवळी कोरी देवी लक्ष्मीची अतिशय प्रिय मानली जाते. तुमची तिजोरी ही माता लक्ष्मीचे स्थान आहे आणि ती तिथे ठेवल्याने घरात आर्थिक समृद्धी कायम राहते. नागपंचमीला शंखाची पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. पूजेनंतर शंख तिजोरीत ठेवा, पैशाच्या ठिकाणी ठेवा. शंखाची पूजा केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी तुमच्यावर दयाळू होते. नागपंचमीला शंखाचा हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहतं. नागपंचमीला चांदीच्या नाण्याचा हा उपाय करा. नागपंचमीला चांदीचे नाणे वापरणे खूप शुभ असते. चांदीचे नाणे लाल धाग्याने बांधून तिजोरीत ठेवावे. हा उपाय केल्यास व्यवसायात लाभ होतो, तुमची संपत्ती वाढते. हा उपाय केल्याने तुमच्या व्यवसायात प्रगती होते, तुमच्या करिअरमध्ये वाढ होते. हा उपाय केल्याने व्यवसायात नक्कीच तुमची प्रगती होईल. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत, एकदा नक्की करून पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.